नमस्कार मित्रांनो, सध्या 15 जिल्ह्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे. त्या तालुक्यांमधील अनुदान वाटप देखील सुरू झाले आहे. अनुदान पात्र शेतकऱ्यांच्या याद्या त्या त्या गावच्या तलाठी कार्यालयात उपलब्ध झालेल्या आहे. परंतु या याद्यांमधील प्रत्येक पात्र लाभार्थी शेतकऱ्यास ekyc करणे बंधनकारक करण्यात आलेले आहे, तरच त्यांना हे दुष्काळी अनुदानाचे पैसे मिळणार आहे. मित्रांनो, केंद्र सरकार व राज्य सरकार ज्या योजना चालवत आहे त्यातील बहुतांश योजनांचे अनुदान मिळवण्यासाठी देखील नागरिकांना ekyc करावी लागत आहे. तसेच अनेक ठिकाणी नागरिकांना ekyc करावी असे सांगण्यात येत आहे. त्यामुळे ekyCबद्दल नागरिकांमध्ये संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. मुख्यतः ग्रामीण भागातील अशिक्षित व काही मोठ्या प्रमाणात सुशिक्षित नागरिकांमध्ये देखील ekyCबद्दल संभ्रम आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून eKYCबद्दलची अगदी सोप्या पद्धतीने माहिती बघणार आहोत. प्रत्येकासाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजेच तुमच्या मनातील शंका संभ्रम दूर होणार आहे. आणि तुम्ही जर आपल्या Mahiti Seva या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, कारण की आपल्या चॅनलवर अगदी सोप्या पद्धतीने अचूक, विश्वसनीय व मुद्देसूद माहिती दिली जाते. आता दुष्काळ अनुदान मिळवण्यासाठी सर्व पात्र शेतकऱ्यांना ekyc करावायचे आहे. तशी ती बंधनकारकच आहे, कारण ekyc केल्याशिवाय शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार नाही. परंतु याद्यांमधील पात्र शेतकऱ्यांनी याआधी PM किसान योजना किंवा शेतकरी कर्जमाफी योजना किंवा अतिवृष्टी किंवा गारपीट नुकसान भरपाई किंवा इतर काही कारणास्तव ekyc केले आहे. त्यामुळे त्यांचा असा समज होतो की आमची ekyc झालेली आहे, त्यामुळे आम्हाला ekyc करण्याची गरज नाही आणि कळत नकळत त्यांच्याकडून दुर्लक्ष केले जाते. त्यामुळे ते ह्या अनुदानापासून वंचित राहू शकतात. त्यामुळे प्रत्येकाने यादी प्रसिद्ध झाल्यानंतर ekyc करणे गरजेचे आहे, तरच अनुदानाचे पैसे त्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांनी लक्षात घ्या की याआधी जर आपण ekyc केली असेल तरीही आत्ताही दुष्काळ अनुदान मिळवण्यासाठी आपणास ekyc करावायची आहे. तर ekyc कशासाठी करायचे आहे हे आधी लक्षात घेऊ. यादीतील नावाची व्यक्ती ही तीच व्यक्ती आहे ही ओळख पटवून देण्यासाठी ही ekyc करायची आहे. ही ओळख आधार कार्डच्या माध्यमातून बोटाचा ठसा देऊन किंवा आपल्या आधार लिंक मोबाईल OTPच्या माध्यमातून करावायची आहे. बोटांचा ठसा किंवा मोबाईल OTPच्या माध्यमातून ekyc केल्यानंतर पुढील काही दिवसातच तुमचे अनुदानाचे पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. म्हणजेच फक्त पात्र लाभार्थी व्यक्तींनाच या अनुदानाचा लाभ मिळणार आहे. बोगस अनुदान लाटणाऱ्या व्यक्तींना यामुळे चाप बसणार आहे. तर मित्रांनो, दुष्काळ अनुदानासाठी ekyc आपणास कशी व कोठे करावायची आहे? अनुदान यादीतील 24 अंकी विशिष्ट क्रमांक घेऊन आपल्या जवळच्या महाई सेवा केंद्र, आपले सरकार सेवा केंद्रामध्ये जाऊन आपला आधार कार्ड नंबरद्वारे बोटाचा ठसा देऊन किंवा आधार लिंक मोबाईल OTPद्वारे ekyc म्हणजेच आधार प्रमाणीकरण करावायचे आहे.
तर धन्यवाद मित्रांनो, मी आशा करतो की ही माहिती तुम्हाला व्यवस्थित समजली असेल. तरीही तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की लिहा आणि आपण आपल्या Mahiti Seva या माहितीपूर्ण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.